नमस्कार मंडळी, मी Mr. Professor, तुमच्या करिअरचा साथीदार. बघा, तुम्ही थंबनेल बघितलेलंच आहे की मराठवाड्यातलं एक अत्यंत महत्त्वाचं कॉलेज, ज्याला आपण marathwadyacha IIT पण म्हणून ओळखलं जाणारं हे कॉलेज आहे. ठीक आहे. तर बघा, आज मी घेऊन आलो एक जबरदस्त व्हिडिओ. ओके, SGGS हे एक मराठवाड्यातील उत्तम ओके इंजिनिअरिंग कॉलेजपैकी एक आहे. हे कॉलेज म्हणजे सरळ शब्दात जर सांगायचं झालं, इनिशियलीच मी सांगितलं की मराठवाड्यातला एक IIT म्हणून ओळखलं जाणारं एक कॉलेज आहे. चला तर मग सविस्तर पाहूया की हा जो काही पर्टिक्युलर कॉलेज आहे, या कॉलेजचं एवढं काय खास आहे, याचं एक पूर्ण हेरिटेज आहे, अतिशय जुनं कॉलेज आहे. ठीक आहे. तर या संपूर्ण गोष्टी आपण समजून घेण्याचा स्टेप बाय स्टेप प्रयत्न करूया. प्लेसमेंट असेल, तिथं आलेल्या टॉप कंपन्याज, हायेस्ट पॅकेज, ॲव्हरेज पॅकेज, या सगळ्या गोष्टी ओके बघायला विसरू नका आणि या व्हिडिओसोबत लास्टपर्यंत बघा, कारण की काय आहे ना, या व्हिडिओसोबत मी पॅरलली तुम्हाला SGGS कॉलेजच्या वेबसाईटला पण घेऊन जाणार आहे की तिथनं जो काही डाटा आहे, ओके, तोच डाटा आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न केला. ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला मला डाटा दाखवायचा आहे. ठीक आहे. तर बघा, तुम्ही कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघा. पॅरलली तुम्हाला दोन्ही गोष्ट सांगायची आहे मला. बघा, हिस्ट्री आणि इन्स्टिट्यूटचं एक ओव्हरव्ह्यू जर बघितलं तर SGGS एक काय म्हणू शकतो, एक शॉर्ट नेम आहे, Shri Guru Gobind Singhji Institute of Engineering Technology. Okay, आणि हा एक नांदेडचं एक अत्यंत महत्त्वाचं शहर मराठवाड्यातलं, तर या शहरमध्ये एक वसलेलं हे एक इन्स्टिट्यूट आहे. याची जर स्थापना बघितलं तर 1981, अतिशय जुनं, म्हणजे 50 वर्ष जुनं कॉलेज आहे. ठीक आहे. आणि एक ऑटोनॉमस गव्हर्नमेंट एडेड इन्स्टिट्यूट आहे आणि कॅम्पस सुमारे नियर अबाउट 46 acres. Okay, शांत, हिरवगार आणि वेल ऑर्गनाईज इथे इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला बघायला मिळेल. मग या इन्स्टिट्यूटमध्ये कोणते कोणते कोर्सेस ऑफर केले जातात ते आपण बघण्याचा प्रयत्न करूया. बघा, इथे उपलब्ध आहेत BTech म्हणजे UG courses, computer science, information technology, electronics and telecommunication, instrumentation, mechanical engineering, after that civil, chemical, production and textile. Okay, post graduate MTech वगैरे पण आहे. त्याच्याशी आपल्याला म्हणजे CETच्या मुलांसाठी MTechचा विषय दूर राहिला, तरी पण सांगत आहे की तिथे एम्बेडेड सिस्टम, स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग आणि VLSI या इत्यादी पर्टिक्युलर टॉपिक्समध्ये तुम्हाला MTech तिथे करता येते आणि PhD courses पण इथे अवेलेबल आहे. याच्यामध्ये आपण फार काही डिटेल जाणार नाही आहे. ठीक आहे. आफ्टर that campus infrastructure, कॉलेजमध्ये आहेत modern and industry ready labs. Okay, AICTE IDEA labs आहे, NVIDIA GPU centre आहे, मेंटर ग्राफिक्स VLSI labs आहे, robotics and image processing centre. ठीक आहे. Technically central libraries there, seminar hall, gym, hostel, canteen सर्व काही updated. Solar energy lab and green initiative खूपसुद्धा इथे स्ट्रॉंग आहे, खूप जास्त स्ट्रॉंग आहे. ठीक आहे.
मग इथे स्टुडंट लाईफ आणि काय काय इथं फेस्ट होतात याबद्दल आपण काही माहिती घेऊया. ओके, इथे अकॅडमिक्स बरोबर स्टुडंट लाईफ पण एकदम व्हायब्रंट आहे. मेजर इव्हेंट जर बघितलं तर टेक फेस्टमध्ये प्रज्ञा, ठीक आहे, कल्चरल फेस्टमध्ये उत्सव आणि ॲन्युअल स्पोर्टमध्ये झेनिथ. ओके, म्हणजे जवळजवळ 100+ student clubs are there, coding, robotics, dance, drama, NSS इत्यादींसाठी. ओके, भरपूर आहे. प्रत्येक काही तिथले ॲल्युमिनी जे काही स्टेक होल्डर्स आहेत त्या सगळ्यांनी हे तिथे तयार केलेलं आहे. ओके, ॲडमिशन प्रोसेस आणि फीजबद्दल आपण बोलूया. तर इथे जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे असेल तर एकतर आपली महाराष्ट्र CET, otherwise JEE main, ठीक आहे, फॉर BTech. आणि समजा MTechला जर ज्यांना करायचं असेल तो गेट थ्रू पण तिथे ॲडमिशन घेऊ शकतो. आणि बघा, BTechसाठी 80,000 पर इयर तुमची फी आहे. 2-3 हजार मागे पुढे राहू शकतो. मी तुम्हाला तो ॲडमिशनचा फी स्ट्रक्चरचा चार्ट पण दाखवणार आहे, त्यात काही प्रॉब्लेम नाही. ओके, ओपन कॅटेगरीसाठी, जनरल कॅटेगरीसाठी फी झाली. आणि government scholarship are also available for the eligible categories. म्हणजे जो जो विद्यार्थी त्या त्या पर्टिक्युलर कॅटेगरीचा आहे, ठीक आहे, त्यांच्यासाठी ते गव्हर्नमेंट स्कॉलरशिप्स पण अवेलेबल आहे. मी ते एक तुम्हाला चार्टच दाखवणार आहे, त्यात काही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, मला म्हणजे पहिला हा एक PDF संपू द्या, नंतर तो एक मी तुम्हाला फी स्ट्रक्चरचा चार्ट दाखवेल, त्याच्यानंतर मला तुम्हाला ॲक्च्युअल वेबसाईटवर काय गोष्टी तिथं प्लेस केलेल्या आहे त्यांनी, त्या मला तुम्हाला दाखवायचं. ठीक आहे, बघा, placement and career support. Placements are consistent and promising, no doubts. Okay, 2024-25चा जर तुम्ही हायलाईट बघितला तर हायेस्ट पॅकेज तिथे 27 लाखाचं गेलेलं आहे. ठीक आहे, आणि इन अँड ॲव्हरेज तुम्हाला 5 लाखापर्यंत इन अँड ॲव्हरेज तिथे मिळतेच. तुमचं समजा डिसेंट वर्क राहिलं, तुमचं सगळं ओके राहिलं तर काही प्रॉब्लेम नाही. आणि ज्या कंपन्या इथं आत्तापर्यंत व्हिजिट करत आलेलं आहे, जे काही टॉप रिक्रुटर्स आहे, Microsoft, Amazon, TCS, Infosys, Adani, Tech Mahindra. Okay, म्हणजे 80+ कंपनीज, ठीक आहे, 320 प्लसपेक्षा जास्त offers, engineering plus skill equals to strong opportunities इथं क्रिएट झालेल्या आहेत, नो डाऊट. इथं लक्षात. त्यानंतर स्ट्रेंथ्स बघा, एक्सपिरियन्स फॅकल्टी आहे, ऑटॉनॉमस सिलेबस फ्लेक्झिबिलिटी असल्यामुळे ऑटॉनॉमस बॉडी आहे. ओके, त्याच्यामुळे जो काही सगळा तुमचा करिक्युलम आहे तिथंच डेव्हलप केला जातो. Super labs and strong research center is there. Okay, and excellent ROI. After that <clears throat> बघा, म्हणजे एक थोडा एक कन्क्लुजन सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मंडळी, ओके, तेच SGS, okay, from the Nanded हा एक परफेक्ट मिक्स कॉलेज आहे. क्वालिटी एज्युकेशन, प्रॅक्टिकल एक्सपोजर, ठीक आहे, industry collaboration and affordable learning. जर तुमचं इंजिनिअरिंग ड्रीम आहे तर या कॉलेजला नक्कीच तुम्हाला कन्सिडर करायचं आहे. ठीक आहे, आपण आउटरो शेवटी बघूया. ओके, त्या अगोदर आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. ठीक आहे, बघा, हे त्यांच्या नुकत्याच अपडेटेड आहे, म्हणजे जे विद्यार्थी 2025-26 साठी ॲडमिशन घेऊन राहिले यांच्यासाठी आपण फी स्ट्रक्चर बघण्याचा प्रयत्न करूया. बघा, ट्युशन फी 15,000, Development fee 29,805. After that other fees 26,000. Total institute fees prescribe by the government 80,850. Okay, after that university fee 278, SRTM युनिव्हर्सिटीच्या under येते. आणि एक्झामिनेशन फी 1250, ॲल्युमिनी फी 0 आणि हे योजना 701 रुपये. ठीक आहे. त्याच्यानंतर मग जे टोटल जर फी जर बघितलं आपण 83,000 समथिंग राहील. ठीक आहे. आफ्टर that आता ही जी काही ॲट the time of तुम्हाला ते डिपॉझिट करायचं, त्यांचे जे काही रूल्स अँड नॉर्म आहे ते पूर्ण गव्हर्नमेंटच्या याच्याने चालतात, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम असणार. ठीक आहे. बघा, ओपन कॅटेगरीवाल्यांसाठी ज्यांचं इन्कम 8 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना इतकी फी लागणार आहे. ठीक आहे. परंतु एखादा विद्यार्थी ओपन आहे, त्याला 8 लाखांपेक्षाही समजा जर त्याच्या वडिलांचं जर इन्कम कमी राहिलं तर त्याला एक स्कॉलरशिपचा तो RCCMचा फॉर्म भरता येतो. ठीक आहे. बघा, जो विद्यार्थी SC ST कॅटेगरीतून बिलॉंग करतो त्याला फी बघू शकता, काहीच नाही आहे, 2229. ठीक आहे. जो एखादा विद्यार्थी VJ NT NTD SBC OBCमधनं belong करतो त्याला 42,000, ओके, 79. आणि फिजिकली हँडिकॅप विद्यार्थ्यांसाठी 2229. आणि TFWS, ज्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र CETचा TFWS या स्कीम अंतर्गत जर फॉर्म भरला असेल तर त्याला इतकी फी लागते. ठीक आहे. आणि SEBC, EBC, EWS open income below 8 lakh तर त्यांना 75,579 फी. ठीक आहे. मग हा आता ही नंतर हॉस्टेल फी आहे, ही कंपल्सरी नाही आहे. ठीक आहे. म्हणजे जे काही हॉस्टेलची फीज आहे 22,000, त्यानंतर हॉस्टेल 5,000 आहे. म्हणजे हे काय काही विद्यार्थी हॉस्टेल पण राहतात, ओके, काही विद्यार्थी बाहेर रूम, ते it depends on you. ठीक आहे. आणि हे पूर्ण शासन निर्णयानुसारच या सगळ्या तुमच्या इथं जे काही फीज तुम्हाला दिसत आहे, ओके, त्यात काही प्रॉब्लेम असेल. ठीक आहे. तर त्यानंतर हे काय जे काय आहे तुम्ही ते थोडंफार वाचून घ्या. ठीक आहे. आपलं इथपर्यंत ओके झालं. म्हणजे जो काही फीचा स्ट्रक्चर होता यात काही प्रॉब्लेम नाही राहिला. आफ्टर that way to हां, मला तुम्हाला इथे प्लेसमेंट असलेला त्यांचे जे काही रिक्रुटर्स आहे, ओके, आणि प्लेसमेंट जे काही झालेलं आहे लास्ट अकॅडमिक 24-25मध्ये ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. बघा, टॉप रिक्रुटर्समध्ये आलो आपण. बघा, तुम्ही बघू शकता Adani group, Amazon, Hexaware technology, Infosys, Microsoft, Tech Mahindra, TCS, Tejas network, म्हणजे कितीतरी, ओके, 100हूनही जास्त इथे तुम्हाला कंपन्या बघू शकतो. राजला भरपूर सारे, ओके, एअर प्रोडक्ट झो, म्हणजे सांगण्यास म्हणजे किती सांगून किती नाही. ओके, म्हणजे तुम्ही जर टॉप रिक्रुटर्स बघितले काहीच प्रॉब्लेम नाही येणार याच्यात. इथं लक्षात, हनीवेलसारख्या कंपनी इथं येऊन गेलेल्या आहेत. ओके, बघा, ही ऑफिशियल वेबसाईट आहे. आफ्टर that placement जो काही लास्ट इयर झालेला आहे तो आपण बघण्याचा प्रयत्न करूया. बघा, इयर वाईज प्लेसमेंट समरी दिलेला आहे 20-21, 21-22, 22-23, 23. आपण लास्ट इयरचा बघण्याचा प्रयत्न करूया. बघा, टोटल नंबर ऑफ ऑफर्स 428+ विद्यार्थ्यांना तिथं मिळालेलं आहे. ओके, BTech आणि MTech जर पकडलं तर इन अँड ॲव्हरेज जर बघितलं 24-25मध्ये, बघा मी आत्ताच तुम्हाला त्या PDFमध्ये दाखवलं होतं, तर 5 लाख इन अँड ॲव्हरेज. ठीक आहे. आणि जो काही पॅकेजचा रेंज आहे बघा, 30 लाखावरून तर जास्तीत जास्त तो 27 लाखापर्यंत पॅकेजचा रेंज गेलेला आहे. ओके, आणि नंबर ऑफ कंपनीज 24-25मध्ये 90पेक्षाही जास्त कंपनीज तिथं त्या जो काही विद्यार्थी आहे त्याला ऑफर करून तिथे गेलेले आहेत. ओके, एकदम रिअल डाटा, ठीक आहे. त्यानंतर समजा तुम्ही डिपार्टमेंट वाईजही बघितलं, ठीक आहे, 24-25चं जर बघितलं बघा, हायेस्ट पॅकेज 27 लाख 24-25मध्ये. ठीक आहे, 23-24मध्ये 22 लाख, ठीक आहे, 22-23मध्ये 60 लाख, 21-22मध्ये 52 लाख, ओके, 20-21मध्ये 18 लाख. म्हणजे ज्या ज्या प्रकारचा विद्यार्थी तिथं आलेला आहे हे मजाक नाही आहे. ओके, हा जो काही हायेस्ट पॅकेज आहे ना, हा मजाक नाही आहे. म्हणजे म्हणूनच याला मराठवाड्यातला IIT का बरं म्हणतात, यासाठीच म्हणतात. 60 लाख, 22 लाख, 27 लाख हायेस्ट पॅकेज, ठीक आहे नाही. मराठवाड्यातलं याला IIT का बरं म्हणते, तुम्हाला या प्रायमरी डाटावरनं तुम्हाला आता समजतेस. ओके, जो काही पॅकेज रेंज राहिला आहे तो इतका. ठीक आहे. आणि EXTCमधले जे काही विद्यार्थी होते ते 49 स्टुडंट्स तिथनं समजा प्लेस झालेले आहे. आफ्टर that CSEला सर्वात जास्त राहणारच आहे कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगमध्ये, हा स्ट्रोक राहतोच जास्त. Okay, information technology 39, okay, त्याच्यानंतर ENST 39, electrical 28, mechanical 55, okay, production, after that chemical, civil, textile. Okay, 528पेक्षा आणि इन अँड ॲव्हरेज तिथं 5 लाखाचं पॅकेज राहतं. आपण फक्त हे लास्ट वर्षीचं बघित आहे. ओके, तुम्हाला आता 25-26मध्ये तुम्हाला हे करायचं आहे, ॲडमिशन घ्यायचं, तर हा 24-25चा त्यांचा डाटा होता. त्याच्या लक्षात म्हणून त्याला का बरं म्हणतात ते तुम्हाला लक्षात आलं असणारच. ठीक आहे. ओके, या सर्व गोष्टी होत्या मला दाखवायच्या. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, ॲडमिशन जर फर्स्ट इयरसाठी जर तुम्ही बघितलं तर त्यांच्या फर्स्ट इयरसाठीचे ह्या सगळा जो काय इंटेक्ट आहे. ठीक आहे, म्हणजे इथे जवळजवळ 10 प्रोग्राम्स UGचे इथे अवेलेबल आहे. इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनसाठी सर्वात जास्त इंटेक दिसतो आपल्याला 120चा. ठीक आहे. आफ्टर that instrumentation इंजिनिअरिंगसाठी 40चं, प्रोडक्शन साठी 60, सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी 60, कम्प्युटर अँड सायन्ससाठी 120, टेक्स्टाईलसाठी 60, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी 60, ठीक आहे, केमिकलसाठी हा जो पूर्ण हा 610 विद्यार्थ्यांचा एक इंटेक यावर्षी समजा तिथे त्यांनी अवेलेबल करून दिलेला आहे. मग त्यानंतर आपल्याला बघायचं की हे जे काही डॉक्युमेंट्स आहे तुम्हाला, म्हणजे फर्स्ट इयरसाठी जो काही ॲडमिशन घ्यायचा आहे इथं कॅप राऊंड 2, तर त्यासाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहे, फायनल कॅप अलॉटमेंट लेटर आहे, ओके, रिसिप्ट आहे, एक्नॉलेजमेंट, या सगळ्या स्क्रुटिनी, तुमची ती ई स्क्रुटिनिटी, फिजिकल स्क्रुटिनिटी ज्या ज्या सेंटरला झाली त्याचं. ठीक आहे. महाराष्ट्र सिटीचं तुम्हाला मार्कशीट लागते, 10वीचं मार्कशीट लागते. ठीक आहे. After that college leaving transfer certificate, SSC marksheet, certificate of Indian nationality. Okay, म्हणजे जे विद्यार्थी स्कॉलरशिपचा फॉर्म भरतात, डोमॅसाईल महाराष्ट्राचं 12वीचं पासिंग सर्टिफिकेट, ठीक आहे, मायग्रेशन सर्टिफिकेट आणि गॅप सर्टिफिकेट जर तुमचं तिथं राहिलं तर.
ओके, मग हे सगळ्या गोष्टी इथं तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर चेक करू शकता. इथं लक्षात. ओके, लास्टली आपण आउटरकडे वळूया, कॉल ऑफ ॲक्शन. ओके मित्रांनो, आता डिटेल करिअर कंटेंट पाहायचा असेल तर नक्कीच ओके तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक करा, Mr. Professor या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. ठीक आहे. आणि मराठवाड्यातलं याला IIT का बरं म्हणते, ऑफिशियली वेबसाईटवर जेव्हा गेलो आपण प्लेसमेंट सेटला भेटलो, ते म्हणजे एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ओके, म्हणजे भरपूर लोकांना माहीत नाही राहत, परंतु 50-50 लाखाचं कॉलेज जर अशा कॉलेजमधनं मिळत असेल, ओके, जिथं तुम्हाला इझिली लागू शकता, ज्या विद्यार्थ्यांना ओके 90 ते 95 पर्सेंटेजच्या मदत आहे, इथं 101%. ठीक आहे, तुम्ही लास्ट इयरचा कट ऑफही, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी इथं लास्ट इयरचा कट ऑफही त्यांनी दिलेला असणारच 101%. स्टुडंट कॉर्नरला ॲडमिशन कुठेतरी त्यांनी कट ऑफ दिलेलाच आहे. ठीक आहे, आता तो तुम्ही बघायचा आहे 101% तुम्ही ऑप्शन वेबसाईटला भेट द्या, परंतु माझ्या मते 90 ते 95 टक्केच्या पर्सेंटेजच्या मध्ये जर 101% इथं तुम्हाला कम्प्युटर सायन्ससारखे ब्रांच मिळू शकतो. 120चा इंटेक्ट आहे, नक्कीच तुम्हाला ट्राय करायला पाहिजे. ठीक आहे, आणि कमेंट करून नक्कीच सांगा की पुढचा व्हिडिओ कोणत्या कॉलेजवर हवा आहे तुम्हाला. ठीक आहे, मी नक्कीच तुम्हाला त्यावर म्हणजे प्रयत्न करणार मी तो व्हिडिओ बनवण्याचा. Okay, so thank you for watching. See in the next video.